हिंगोलीच्या वसमत शहरातील एका इसमाने एका घरामध्ये साठवून ठेवलेला तीन लाख तेरा हजाराचा गुटखा गुन्हे शाखेच्या पथकाने पकडला. शहरातील एकाने घरात गुटख्याचा साठा लपवून ठेवला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. त्यावरून सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवशंभर घेवारे यांच्या पथकाने शहरातील काझीपुरा भागात छापा टाकला होता. भंडारा जिल्हा जुलै महिन्यात दमदार पावसाने हजेरी लावली होती, तर या पावसाचा सर्वाधिक फटका हा लाखांदूर, पवनी आणि साकोली या तीन तालुक्याला बसला आहे. लाडकी बहिणीच्या खात्यात तीन हजार रुपये देखील जमा केले, तर दुसरीकडे लाडक्या भावाला देखील पैसे देणार आहेत. मात्र नुकसानग्रस्त शेतकऱ्याच्या नुकसानीला दोन महिने लोटत आहेत तरी नुकसान भरपाई दिली नाही. त्यामुळे लाखांदूर तालुक्याच्या कराडला गावातील जयपाला जयपाल भांडारकर या शेतकऱ्याने सरकारचं लक्ष वेधण्यासाठी शेतात उभे राहत हातात फलक आंदोलन फलक घेत आंदोलन केलं. कल्याणजवळील टिटवाळा दहागाव परिसरातील संतापजनक घटना घडलेली आहे. दोन वर्षीय चिमुकलीवर लैंगिक अत्याचार करण्यात आलाय. मुलगी घराबाहेर खेळत असताना प्रकार घडला. या प्रकरणी टिटवाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून नराधमाला अटक करण्यात आली आहे. पगारवाढीसह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी सेविकांनी पुन्हा एकदा आंदोलनात्मक पवित्रा स्वीकारलाय. सरकारने दिलेला शब्द तातडीने पाळून अंगणवाडी सेविकांच्या मानधनात भरीव अशी वाढ करून द्यावी, त्याचबरोबर ग्रॅच्युइटी आणि पेन्शनचा प्रश्न मार्गी लावावा या मागण्यांसह विविध मागण्या घेऊन अंगणवाडी सेविका बालवाडी कर्मचारी संघटनेकडून आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हजारोच्या संख्येने एकत्र येत सरकार विरोधात आपल्या मागण्यांसाठी हा एल्गार पुकारण्यात आलाय. गोंदिया जिल्ह्यात आदिवासी विकास महामंडळाद्वारे धान खरेदी करण्यात येतं. गोंदिया जिल्ह्यातील आदिवासी विकास महामंडळाचे एकेचाळीस केंद्र कार्यरत असून या एकेचाळीस केंद्रावर सुमारे सहा लाख क्विंटल धानाची खरेदी करण्यात आली. परंतु गेल्या सहा महिन्यांपासून राईस मिलर यांनी धानाची उचल न केल्यामुळे मोठ्या प्रमाणावर हजारो क्विंटल धान हे खराब झालेलं आहे. कारण आदिवासी विकास महामंडळाच्या केंद्रावर अनेक ठिकाणी गोडाऊन नसल्यामुळे धान खराब झालं आणि आताही तूट कुठून भरून काढावी असा प्रश्न आता केंद्र अध्यक्षांना अध्यक्षकांना पडलेला आहे. गणेशोत्सव आठवडाभरा आठवडाभरावर येऊन ठेपल्याने गणेश मूर्ती वेळेत साकारण्यासाठी मूर्तिकारांची लगबग सुरू झालेली आहे. धुळ्यात मूर्तिकारांकडून गणेश मूर्तींवर अखेरचा हात फिरवला जात आहे. गणेश मूर्तींना रंग देणे, मूर्ती सुशोभीकरणाचं काम सध्या मूर्तिकारांकडून केला जातोय. तर धुळे शहरातील चित्ते बंधू गेल्या अनेक दशकांपासून मूर्ती बनवण्याचं काम करत आहेत. संपूर्ण कुटुंब आवडीने मूर्तीला रंग देणे, सजवणे असे काम करत आहेत. त्यामुळे अगदी भावभक्तीने चित्ते कुटुंब हे मूर्ती घडवण्याचं काम करत आहेत. वरोरा शहरातील नामवंत महाविद्यालयातील विद्यार्थिनी सोबत शिक्षकांनी विनयभंग केल्याची घटना उघडकीस आली. अल्पवयीन मुलीला रूमवरती बोलून बोलावून विनयभंग केल्याचा प्रकार दोन शिक्षकांनी केला आणि या प्रकरणात दोन शिक्षकांवरती कलम चौऱ्याहत्तर विनयभंग आणि पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मराठवाड्यात सर्वात मोठे पीक मानले जाणार असलेले सोयाबीन हे आहे आणि याच सोयाबीन पिकावर अळीचा प्रादुर्भाव व रोग पडल्याने तीन महिने उलटूनही आणि हजारो रुपये लावूनही सोयाबीनच्या झाडाला एकही शेंग लागली नसल्याने हयातनगर येथील सत्तर टक्के शेतकरी या संकटात सापडले आहेत. गुहागर तालुक्यातील उमराठ जिल्हा परिषद शाळेमधील ही घटना असून एका स्थानिक रहिवाशाने बिबट्याच्या पिलाला कुतूहल म्हणून शाळेत आणले. बिबट्याचे पुया पिल्लू शाळेच्या खोल्यांमध्ये रांगायला लागले. इतक्यात एका तिसरीत शिकणाऱ्या मुलाने त्या पिल्लाला उचलून उचलून धरले आणि हा सर्व प्रकार शिक्षकांच्या समोर होत होता. शिक्षकांनी त्या मुलाला मज्जाव करण्याऐवजी शिक्षक व्हिडिओ करण्यात मग्न झाले आणि हाच व्हिडिओ सध्या समाज माध्यमांवर व्हायरल होतोय. जैन धर्मीयांच्या पर्युषण पर्व निमित्ताने नाशिक महापालिका हद्दीत कत्तलखाने आणि मांस विक्री दुकाने बंद ठेवण्याचे आदेश मनपाकडून देण्यात आलेले आहेत. तीस ऑगस्ट ते सात सप्टेंबर पर्यंत कत्तलखाने, मांस विक्री दुकाने बंद ठेवण्याचे शासन निर्देश असून कत्तलखाने व मांस विक्री दुकाने बंद ठेवून अहिंसा पाळण्याचे मनपाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे. तर मनपाच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांकडून जैन धर्मीयांच्या पर्युषण पर्व निमित्ताने मांस विक्री दुकाने आणि कत्तलखाने बंद ठेवण्याचे आदेश देण्यात आले. गणेश विसर्जन मिरवणुकीत प्रखर दिव्यांचा लेझर किरणांमुळे काही भक्तांच्या डोळ्यांना इजा झाल्याने गतवर्षी उघड झाल्याने यंदाच्या गणेशोत्सवात या दिव्यांना पूर्णतः प्रतिबंध करण्याचे शुक्रवारी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री दादा भुसे यांनी अध्यक्षते यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित बैठकीत नाशिक महानगर गणेशोत्सव महामंडळाने मान्य केलेले आहे. तसेच गणेश मंडळांना ध्वनी प्रदूषणासंबंधीच्या नियमांचे पालन करून आवाजाच्या भिंती उभारण्यास मुभा देण्यात आली आहे.
करवीर निवासिनी आई अंबाबाई चरणी एकाहत्तर टोळ्या तोळ्यांचा सोन्याचा सिंह अर्पण करण्यात आलेला आहे. नाव न सांगण्याच्या अटीवर भक्ताकडून एकाहत्तर तोळ्यांचा सोन्याचा सिंह अर्पण करण्यात आलेला आहे. सुमारे सातशे एकाहत्तर ग्रॅम वजनाचा सोन्याचा सिंह अर्पण करण्यात आला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे पदाधिकारी उपस्थित होते.